मी प्रशांत सुंदरराव निकम, अध्यक्ष, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, फेकरी. आमच्या गावामध्ये यावर्षी 134वी जयंती आम्ही सर्व गावकरी मिळून, सर्व समाज मिळून या ठिकाणी करत आहोत. दरवर्षी आमच्याकडे जयंती निघते, परंतु या वर्षाचं मुख्य आकर्षण सर्व गाव या ठिकाणी सहभागी आहे. कुठल्याही प्रकारचा जातीयवाद कसा संपवण्यात येईल यामागचा आमचा याच्यामध्ये सर्वात मोठा उद्देश आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचले पाहिजे यामागचा त्यामध्ये आमचा उद्देश राहील. आमच्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करण्यासाठी महार रेजिमेंटचे सैनिक व समता सैनिक दलाचे सैनिक या ठिकाणी मानवंदना देणार आहेत. त्यानंतर 12 तारखेला गावातील सर्व महिलांसाठी एक खेळ पैठणीचा श्री सन्मान श्री शक्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही गावाच्या मध्यवर्ती चौकामध्ये या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर 13 तारखेला संपूर्ण गावामधील महिलांना आपापल्या परिसरामध्ये रांगोळ्या काढायच्या आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती देता येईल आणि आपण जयंतीमध्ये कसा सहभाग नोंदवतो आहे त्याच्या त्याच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी सहभाग नोंदवतील. त्यांनी रांगोळी स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सर्वांनी भाग घ्यावा. त्यानंतर 14 तारखेला सायंकाळी भव्यदिव्य अशी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रथाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि संपूर्ण गावातून ते पादाक्रमण करत ती जयंती या ठिकाणी संपन्न होईल. आज 15 तारखेला चिपळूणवरून प्राध्यापक निलेश पवार यांचं व्याख्यान आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर गावामध्ये हरिभक्त पारायण धर्मकीर्ती नितीन सावंत महाराज परभणीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर 24 तारखेला महाराष्ट्राच्या प्रसिद्ध गानकोकिळा कडूताई खरात यांचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण सर्व गावकऱ्यांनी, सर्व तालुक्यातील लोकांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा व आम्हाला अजून या ठिकाणी उत्स्फूर्त करावे की जेणेकरून आम्ही यापुढेही चांगले सलोख्याचे कार्यक्रम गावामध्ये कुठल्याही प्रकारचा, कारण देश एकत्र करत असताना आधी गाव एकत्र झालं पाहिजे, म्हणून आम्ही सुरुवात गावातून करतो आहे. याची निश्चितच देशभरामध्ये या गोष्टीची दखल होईल आणि बाबासाहेबांनी सर्व महापुरुषांच्या जयंत्या या सर्व समावेशक साजऱ्या होतील यामागचा आमचा उद्देश आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आपल्याला आवाहन करतो, गावाला आवाहन करतो की माझ्या देवा पाटीदार बहुउद्देशीय संस्था माझ्या समाजा थ्रू मी सर्व गावांना विनंती आणि आव्हान आणि विनंती पण करतो की आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने जो उपक्रम मांडलेला आहे की सर्व समाज एकजूट येऊन आपल्या गावात जयंती उत्सव कसा साजरा करता येईल याकडे सर्व नागरिकांना मी व माझ्या समाजाला पहिले आवाहन करतो की आपण सर्व त्या दिवशी एकत्र येऊन, त्या दिवशी न एकत्र येता आजपासून आपण एकत्र येऊन उत्सव समितीला जाहीर पाठिंबा देतो. व माझे.